तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे ऊस शेती करतो हे आपण सांगितलेलं आहे. आणि आता आतापर्यंत आपण तीन आपल्या आळवण्या झालेल्या आहेत आणि आपली चौथी आळवणी आणखीन दोन दिवसांनी करणार आहेत आपण. पण त्याच्यानंतरचं जे शेड्यूल आहे हे आपलं सात दिवसानंतर आपलं शेड्यूल चालू होणार आहे. आपण आज ती नियोजन करण्यासाठी आज आपण शेतामध्ये आलो इथं. ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे आपण व्ही एस आयवरून ऊसाचे रोपं आणले इथं. तेरा डबल झिरो सात ही व्हरायटी आणलेली आहे आणि तिची लागवड करून बरोबर एक तारखेला लागवड झाली आहे. तर आज आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य सगळे एकत्र करून त्याची स्लरी तयार करायची आणि ती स्लरी सात दिवसाच्या नंतर सोडायची, असा आपल्याला ए आय टेक्नॉलॉजीचा मेसेज आपल्याला आलेला आहे. तर त्यासाठी त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्हाला दोन टाक्या लागणार आहेत. तर दोन टाक्या लागणार आहेत म्हणून आपण एक इकडच्या बाजूला एक दोनशे लिटरची टाकी घेतलेली आहे आणि ह्या बाजूला एक दोनशे लिटरची टाकी घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण व्हिडिओ एकदम व्यवस्थित समजून घ्या आणि शेवटपर्यंत शांत चित्ताने बघा, त्यावेळेसच तुमच्या सगळं हे लक्षात येईल किंवा हे शेड्यूल कसं कसं काम करतं. तर प्रत्येक पाच दिवसानंतर आळवणी आपण घेतलेली आहे आणि आता प्रत्येक दहा दिवसानंतर आपल्याला हे जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्याची जी स्लरी तयार करणार आहेत ही आपल्याला प्रत्येक दहा दिवसानंतर प्रत्येक दहा दिवसानंतर आपल्याला आपल्या ठिबकमधून सोडायची. तर आता आपण आपला जे मेसेज आला आहे हे मी तुम्हाला एकदा सांगतो कसं कसं आपल्याला ह्याचं शेड्यूल आलेलं आहे. की आपल्याला सांगितलेलं आहे की टँक ए मध्ये आता कोणते कोणते खतं घ्यायचे आहेत. तर टँक ए मध्ये आपल्याला खत घ्यायचं आहे zinc sulphate, copper sulphate, manganese sulphate आणि मॅग्नेशियम सल्फेट. हे आपल्याला चार खतं आपल्याला घ्यायचे आहेत सूक्ष्म अन्नद्रव्य आणि हे आता एकत्र करायचे. तर या इकडं मी तुम्हाला हे दाखवून देतो किंवा आपल्याला कोणते कोणते खतं आणि किती किती घ्यायचे. तर तर आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आपल्याला झिंक सल्फेट. हे बघा, हे झिंक सल्फेट आहे. झिंक सल्फेट आपल्याला घ्यायचं आहे पंचवीस किलो झिंक सल्फेट. त्याच्यानंतरच मेसेज आहे की कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेट आपल्याला घ्यायचं आहे एक किलो, एक किलो कॉपर सल्फेट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मॅग्नीज सल्फेट, हे बघा, हे मॅग्नीज सल्फेट आहे, हे मॅग्नीज सल्फेट घेतलं आपण पाच किलो. आणि त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट हे पंचवीस किलो. तर असं आपण हे टँक ए मध्ये टाकणार आहेत. म्हणजे हे जे आपला टँक ए केलेला आहे आपण, तर ह्याच्यामध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि आपला हे जे दुसरा टँक बी आहे, तर टँक बी मध्ये आपल्याला घ्यायचं आहे ferrous sulphate, amino acid, humic acid आणि फुल्विक ॲसिड आणि ऑर्गॅनिक कार्बन. तर हे आपल्याला हे चार ह्या टाकीमध्ये एकत्र करायचे आहेत. तर हे चार एकत्र करीत असताना आपण ह्या का इथं घेतलेले आहेत. तर आपण हो का हे घेतलेलं आहे फेरस सल्फेट. फेरस सल्फेट घेतलेलं आहे आपण हे वीस किलो, वीस किलो फेरस सल्फेट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अमिनो ॲसिड, अमिनो ॲसिड आपण एक किलो घेतलेलं आहे. होमिक ॲसिड आणि फुल्विक ॲसिड हे असणारं अर्धा किलो घेतलं आहे. आणि जे आपलं ऑर्गॅनिक कार्बन आहे हे ऑर्गॅनिक कार्बन आपण दोन लिटर घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच असे ह्याच्यातले प्रोडक्ट आहेत, ह्याच्यावर तुम्हाला काही नावं दिसणार नाहीत आणि जरी दिसत असले तरी मला कोणत्या कंपनीचा प्रचार करणे हे माझा उद्देश नाही. फक्त मला हे चांगले प्रोडक्ट कमी किमतीत मिळालेत म्हणून हे मी घेतलेले आहेत. तुमच्या माझं तर म्हणणं आहे किंवा तुमचा जे जवळचा दुकानदार आहे ह्या दुकानदाराकडूनच खरेदी करा. माझ्याकडे विकण्यासाठी तुम्हाला काही नाही, तुमच्या जवळच्या दुकानदाराकडून खरेदी करा आणि जर समजा त्यांच्यापाशी जर तुम्हाला जर उपलब्ध नाही मिळाले तर मग माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला हे नक्की उपलब्ध करून देईन. तर हे असे प्रोडक्ट आपल्याला आता एकत्र करून घ्यायचे आहेत. तर आपण आता चालू करू टँक ए. शेतकरी मित्रांनो, आपण आता घ्यायला होतं मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट आपण हे घ्यायला होतं पंचवीस किलो. त्याचं कारण आहे की हे जर आपण जर पंचवीस किलो जर घेतलं तर हे पाणीचे शोषण करण्याचं जे काम आहे हे एकदम चांगल्या प्रकारे होत आहे आणि रूट सिस्टीम पण सुधारते. ह्यानी रूट रूट सिस्टीम सुधारते म्हणजे जे आपल्या मुळ्या आहेत ह्या एकदम चांगल्या मजबूत होण्यासाठी हे काम करतं. त्याच्यामुळे आपण मॅग्नेशियम सल्फेट हे पंचवीस किलोचा वापर आपण इथं करायला होता. तर आता ते पण आपण ह्या टाकीमध्ये आपण टाकून घेणार होतो. झिंक सल्फेट आपण ह्या टाकीमध्ये आता टाकून घ्यायला होतं. आता बऱ्याच जणांचं म्हणणं येत आहे की काही काहीला माहीत नसेल किंवा झिंक सल्फेट हे काय काम करतंय. तर झिंक सल्फेट हे आपल्या रोपाची चांगली वाढ करतंय आणि रोपाच्या आपल्या जी ताण सहन करण्याची जी कॅपॅसिटी असते ही कॅपॅसिटी पण वाढवायचं काम करीत असते. त्यामुळे आपण आता हे झिंक सल्फेट ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आता आपण त्याच्यानंतर आलं मॅग्नीज सल्फेट. मॅग्नीज सल्फेट आपण हे पाच किलो वापरायला होतो. ह्याचं कारण आहे की आपल्या जे पिकं आहे ह्याचं प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली सुधारती आणि जे आपलं इंटरनोड आहे किंवा जसं की समजा आपल्या कांडीची जी पिरी, ह्या पिरीतलं अंतर वाढवण्याचं जे काम करणारे घटक आहेत ते ह्या आपल्याला ह्या मॅग्नीज सल्फेटमध्ये मिळतात. आज आपलं रोप लहान आहे पण आजपासूनच जर आपण जर हे देत गेलो तर ऐन वेळेस त्याची कमतरता भासत नाही आणि पेरीतलं अंतर हे वाढण्यासाठी काम करीत असते. त्याच्यामुळे आपण घ्यायला लागलो होतं मॅग्नीज सल्फेट पाच किलो. शेतकरी मित्रांनो, आपण त्याच्यानंतर घेतलेलं आहे कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेट हे आपल्या पिकामध्ये तांब्याची जी कमतरता आहे ही भरून काढतंय, पुन्हा आणखीन बुरशीनाशक म्हणून पण काम करतंय आणि जे आपला ऊस काही पिवळा जर पडत असेल, पानं जर पिवळे पडत असतील तर ते पानं पण पिवळे पडून देत नाही, तर असं काम करतं हे कॉपर सल्फेट. आपण कॉपर सल्फेट वापरलेलं आहे एक किलो. तर आता आपण सगळं हे जे आपले सूक्ष्म अन्नद्रव्य होते हे सगळं आपण ह्याच्यामध्ये कालवून घेतलेलं आहे आणि कालवून घेतल्याच्या नंतर आपण तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की ह्या टाकीमध्ये आपण दीडशे लिटर पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यात पण आपण दीडशे लिटर घेतलेलं आहे, म्हणजे आपल्यापाशी तीनशे लिटर पाणी आहे. आणि हे प्रत्येक दहा दिवसाला आपल्याला हे ड्रीपमधून आपल्याला हे सोडायचं आहे.
प्रत्येक दहा दिवसाला आपल्याला किती सोडायचं आहे, ह्याच्यातलं पंधरा लिटर घ्यायचं आणि ह्या ह्याच्यामधलं पंधरा लिटर घ्यायचं, म्हणजे दोन्ही मिळून आपल्याला तीस लिटर पाणी ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. आणि तीस लिटर पाणी सोडल्याच्या नंतर म्हणजे प्रत्येक दहा दिवसाला जर आपण सोडीत गेलो तर हे आपलं एक शंभर दिवसाचं शेड्यूल आपल्यापाशी हे आता आहे. ह्याची ही जी स्लरी केलेली आपण ही शंभर दिवस आपल्याला आपल्या ऊसाला सोडायची. शेतकरी मित्रांनो, आता आपण घेतलेलं आहे होमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड, हे अर्धा किलो आपण घेतलेलं आहे. दीडशे लिटर पाण्याला आपल्याला हे अर्धा किलो सांगितलेलं आहे. तर आपण आता ह्याचा वापर करू. तर होमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे वापरायचं आहे, ह्याचं कारण असते किंवा ह्याचा वापर कशासाठी आपण करतो किंवा आपली जी माती ही भुसभुशीत करून मुळाला आपल्या मोकळी जागा करून देतं तयार ते. आणि मित्रांनो, होमिक ॲसिड खास आहे की लवकर विरघळल्या जाते बघा, आणि पुन्हा आणखीन पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. पिकाला आपण जे खत देत होतो हे खत पटकन शोषले जातं आहे. पुन्हा सूक्ष्म अन्नद्रव्य जे आपण पिकाला देतो हे पण शोषण्यासाठी मदत करीत असते. त्याच्यामुळं होमिक आणि फुलविक ॲसिड हे दोन्हीचा आपल्याला हे आता दीडशे लिटर पाण्यात आपण अर्धा किलो हे वापरावे लागेल. शेतकरी मित्रांनो, आपण आता घ्यायला होतं फेरस सल्फेट. आपला आता टँक बी हे आपला चालू झालेला आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये फेरस सल्फेट आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. फेरस सल्फेट आपण घेतलेले वीस किलो. फेरस सल्फेटचं काम आहे की आपलं जे हरितद्रव्य निर्मिती जे करीत असतं ह्याच्यासाठी पण हे फायदेशीर असतंय. आणि पुन्हा ह्याची वाढ आहे जी ऊसाची ही वेगाने होती, पुन्हा कांड्याची जी साईज आहे हे पण एकदम चांगली होण्यासाठी पण ह्याच्या फेरस सल्फेटचा वापर आपण करीत असतो. तर आपण फेरस सल्फेट घेतलेले वीस किलो. मित्रांनो, आपण घेतलेलं आता प्लेनमध्ये अमिनो ॲसिड आहे, ह्याचा आपण इथं वापर करायला होतं. दीडशे लिटर पाण्यासाठी आपण घेतलेलं आता हे एक किलो, तर आपण आता हे टाकू. आणि मित्रांनो, अमिनो ॲसिडचा जर वापर केला तर पानाचा रंग हिरवेगारपणाचा जास्त वाढतोय, पानाची वाढ पुन्हा पटकन होती आणि जास्त क्लोरोफिल पण तयार होत आहे आणि पुन्हा आणखी नायट्रोजन, पोटॅश अशा खताचं पण जे शोषण आहे ना हे पण वाढवतं ते. शेतकरी मित्र, आता आपण घ्यायला होतं ऑर्गॅनिक कार्बन. तर आता हे ऑर्गॅनिक कार्बन आपण इथं वापरायला होतं. आता बऱ्याच वेळेस तुम्हाला वाटेल की ह्याच्यावर तर काही नाव नाही काही नाही, ह्याचे जे काही लेबल होते तर हे काही लेबल मी फाडलेले ह्याचे मुद्दाम, कारण की काय आहे, आपण जर एखादं प्रोडक्ट दाखवला तर शेतकऱ्याला असं वाटलं नाही पाहिजे की बाबा हे एखाद्या कंपनीची मार्केटिंग करायला तर हे व्हायला म्हणून. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या जवळच्या दुकानदाराकडून प्रोडक्ट खरेदी करा, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. त्याचं कारणच हे किंवा माझ्याजवळ विकायला काही नाही, फक्त तुमच्या जवळच्या शेतकऱ्याकडून जवळचे जे दुकानदार आहेत ह्यांच्याकडून तुम्ही हे खरेदी करा. तर आता घेतलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये दोन लिटरमध्ये ऑर्गॅनिक कार्बन. तर दोन लिटर ऑर्गॅनिक कार्बन आपण हे आता दीडशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करून घेणार आहे. तर ह्या काही आपण ऑर्गॅनिक कार्बन घ्यायला होतं.
शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक कार्बन घेतो आपण ह्याचं कारण आहे मातीची सुपीकता वाढती, पुन्हा आणखीन खताचं जे आपलं काही आपण आता खतं द्यायला होतं ह्याचं शोषण पण वाढणार आहे आणि पुन्हा आणखीन ऊन, पाणी, थंडी ह्याचा जे काही पिकाला आपल्या ताण बसतोय तर ह्याचं पण पासून ते संरक्षण करीत असतंय. पुन्हा अन्न निर्मितीचं काम जे आहे ते एकदम फास्ट व्हायला चालू होतंय. जे अन्न निर्मिती करतंय ना पीक आपलं, तर त्याचं काम होण्यासाठी पण ते फास्ट काम करीत असतंय. ज्या जमिनीचा जे आपला सेंद्रिय कर्ब असन, सी रेशो असन, तर हे रेशो जर आपला दहा पॉईंट एक जर असन तर ती जमीन आपण सुपीक म्हणून धरत असतो. तर तर ही सुपीकता आहे त्या जमिनीची पण चांगली असती. तर आपण त्यासाठी चांगली सुपीकता आपल्या जमिनीची व्हावं त्यासाठी आपण हे ऑर्गॅनिक कार्बन आपण इथं वापरलेलं आहे. तर हे दोन लिटर आपण ऑर्गॅनिक कार्बन इथं घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपलं हे दोन्ही पण टँक ए मधले मायक्रोन्यूट्रन आणि बी मधले हे दोन्ही आपले कालवून झालेले आहेत. तर दोन्ही कालवून झाल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं असेल की आपण हे पूर्ण तर एका जागेवर पण करू शकतो, तर मग आपण दोन जागेवर का केलं? तर दोन जागेवर करण्याचं असं कारण आहे की बाबा ह्याच्यातले हे घटक आणि हे घटक जर आपलं आता हे शंभर दिवस आपण हे स्लरी सोडण्याचं काम आपलं चालू राहणार आहे, तर हे दोन्ही एकमेकाला फिक्स होऊन बसू नये म्हणून हे आपल्याला वेगळे वेगळे घ्यायचे. तर स्लरी आपली आता सोडित असताना द प्रत्येक दहा दिवसाला ही आपल्याला स्लरी सोडायची आणि स्लरी सोडताना आपण आता हे दीडशे लिटर हे दीडशे लिटर पाणी घेतलेलं आहे, तर प्रत्येक वेळेस आपल्याला ह्याच्यातलं पंधरा लिटर आणि ह्याच्यातलं पंधरा लिटर असं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि आपली स्लरी प्रत्येक दहा दिवसाला आपल्याला ही सोडायची. दहा दिवसाला स्लरी सोडत असताना ह्याच्यातलं जे पंधरा लिटर आहे टँक ए मधलं त्यावेळेस आपण पहिल्यांदा घ्यायचं आहे आणि टँक बी मधलं हे दोन नंबरला घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत जसं सांगितलंय, जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय की एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशाच पद्धतीमध्ये हे सगळं कालवून घ्या, त्यावेळेसच ते विरघळणार आहे. आता जसं की समजा ह्याच्यामध्ये आपण होमिक ॲसिड आणि फोलिक ॲसिड हे आपण घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, तर जर समजा मागं पुढे जर क्रम झाले तर ते आपले विरघळणार नाही. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये जसं सांगितलं व्हिडिओमध्ये तशाच क्रमवारी हे तुम्ही कालवून घेऊ शकता. तर मित्रांनो, gavkari आप आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ता उदयफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याशिवाय पाहिला ह्याच्याबद्दल धन्यवाद. राम राम.